कोणताही कीटक हा कित्येकांना एक किळसवाणा असा घटक वाटतो. मात्र कीटकांची दुनिया ही मनुष्यापेक्षाही आधीची आणि कित्येक पटींनी वैशिष्ट्यपूर्ण अशी आहे. नुकतेच शिवाजी विद्यापीठात कीटकांचे एक प्रदर्शन भरवण्यात आले होते. या प्रदर्शनाच्या माध्यमातून कोल्हापूरकरांना बरेच अनोखे कीटक पाहायला मिळाले. त्यातीलच काही वैशिष्ट्यपूर्ण अशा कीटकांची माहिती शिवाजी विद्यापीठातील प्राणीशास्त्र अधिविभागातील प्राध्यापक आणि या प्रदर्शनाचे समन्वयक डॉक्टर सुनील गायकवाड यांनी दिली आहे.
जेवढे प्राणी जगत आहेत त्यामध्ये ऐंशी टक्के हे कीटक आहेत. तर या कीटकांच्या बाबतीत बघावं तर डायनोसॉरच्या अगोदरच हे कीटक या पृथ्वीतलावर अवतरलेले आहेत आणि आजही त्यांचं अस्तित्व आहे. तर यामध्ये सर्वात जो मोठा कीटक म्हणून जा गणला जातो तो ॲटलास मॉथ. त्याचबरोबर जे काही अतिशय महत्त्वाचे जे कीटक आहेत की त्यांना आपण आश्चर्यजनक कीटक असं म्हणू शकतो. उदाहरणार्थ Cicada. Cicada हा कीटक सतरा वर्ष जगतो. तसेच आपल्याकडे जर बघितलं तरी टोळधाड जी म्हटली जाते, टोळधाड, त्यामध्ये मायग्रेटरी लोकस्ट असतात. आता हे मायग्रेटरी लोकस्ट म्हणजे जे प्रवासी टोळ म्हणतो ते ह्या खंडातून दुसऱ्या खंडात, उदाहरणार्थ आफ्रिकेतून भारतात येतात किंवा आफ्रिकेतून दक्षिण अमेरिका वगैरे या खंडात त्यांचा प्रवास अगदी समुद्रावरून करतात ते कीटक. तसंच बघितलं तर कुंभारीन माशी जी की आपल्याला बघायला मिळते, आपल्या घरामध्ये घरटं करत असते. या कीटकाचं वैशिष्ट्य असं आहे की ही कुंभारीण माशी मातीचं घरटं करतेच, पण त्याबरोबरच ती त्यामध्ये अंडी घालून जे तिची पिल्लं येणार आहेत भविष्यात, त्या पिल्लांसाठी ती एक आळी आणून ठेवते त्या घरट्यामध्ये, जी आळी पिलं येईपर्यंत जिवंत राहते. याचं कारण म्हणजे ती गांधील माशी आहे, ती त्या आळीला असा काही डंक मारते की ती आळी मरणारही नाही आणि तिची हालचालही होणार नाही, म्हणजे पॅरालाइज झाल्यासारखं त्या आळीला ठेवते आणि तेच त्याचं भविष्यातील खाद्य असतं तिच्या पिलांचं. इथं काटीकिडा म्हणून आहे, काटीकिडा. पालीची शेपूट तुटल्यानंतर पालीला पुन्हा शेपूट येते, तसं या एकमेव कीटकामध्ये असं आहे की त्याचा जर पाय तोडला तर पुन्हा पाय तिथं निर्माण होतो. दुसरं म्हणजे हा एकमेव अपृष्ठवंशीय प्राणी आहे की ज्याला पंख आहेत. पंख असणारा हा एकमेव अपृष्ठवंशीय प्राणी आहे आणि त्यामुळं ह्याचं हालचाल होण्यासाठी पंखांची आणि पायाची याला मदत होते. प्रार्थना कीटक आहेत, हे अतिशय उपयुक्त कीटक असून या प्रार्थना कीटकांचा खरं तर उपयोग आपल्यासाठी अशा पद्धतीने आहे की हे कीड नियंत्रण करतात, कारण हे दुसऱ्या किड्यावर जगतात. त्याचबरोबर असे काही प्रार्थना कीटक आहेत की ते अगदी बेडूकसुद्धा पकडून खाऊ शकतात. आणि याचं महत्त्वाचं वैशिष्ट्य असं आहे की मिलनाच्या वेळी या प्रार्थना कीटकाची मादी अनेक नरांच्यामधून एक नर सिलेक्ट करते की तो नर सगळ्यांच्यापेक्षा असा बलवान असेल आणि त्या मिलनात अंती ती मादी त्या नराला खाऊन टाकते, कारण त्या नरातून ज्याला जे प्रोटीन मिळणार आहे ते प्रोटीन तिची अंडी तिच्या पोटात तयार होण्यासाठी करते. असे अनेक इथं आश्चर्य या कीटक जगतामध्ये आहेत आणि या कीटकांचं महत्त्व या इकोसिस्टीममध्ये अनन्यसाधारण आहे आणि ते कीटक जगले पाहिजेत. ते जगले तर आपण जगू, एवढाच आपण यामधून संदेश देतो.
लोकल एटीनसाठी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.